गणेश उत्सव तसेच येणाऱ्या सणासुदीच्या काळात बाजारपेठेमध्ये मिठाई, खवा, मावा, नमकीन इत्यादी अन्नपदार्थांचा मोठ्या प्रमाणात मागणी असते. बऱ्याच गणेश मंडळातर्फे महाप्रसादाचे आयोजनही केले जाते. या काळात दूध व दुग्धजन्य पदार्थ, खाद्यतेल, मिठाई इत्यादी अन्नपदार्थांमध्ये भेसळ होण्याची दाट शक्यता तसेच कमी दर्जाचे अन्नपदार्थ उत्पादन व विक्री होण्याची शक्यता असते. त्यामुळे ग्राहकांना, भाविकांना सुरक्षित व निर्भेळ व सकस अन्नपदार्थ उपलब्ध व्हावेत याकरता प्रशासनाने अन्न आस्थापनाच्या तपासण्या व नमुने विश्लेषणासाठी घेण्याची विशेष मोहीम हाती घेतलेली आहे. प्रशासनातर्फे ग्राहकांना, भाविकांना सुरक्षित व गुणवत्तापूर्वक अन्नपदार्थ मिळण्याच्या दृष्टीने अन्न व्यावसायिकांना तसेच गणेश मंडळांना काही सूचना देत आहे. मिठाई विक्रेत्यांसाठी ज्या सूचना आहेत त्या खालीलप्रमाणे. मिठाई विक्रेत्यांनी मिठाई ट्रेवर दर्शनी भागात वापरयोग्य दिनांक म्हणजे यूज बाय डेट टाकावा. मिठाई विक्रेत्यांनी कच्चे अन्नपदार्थ जसे दूध, खवा, खाद्यतेल, वनस्पती इत्यादी हे परवानाधारक, नोंदणीधारक व्यावसायिकांकडूनच खरेदी करावेत व त्याची खरेदी बिले जतन करावीत. मिठाई विक्रेत्यांनी अन्नपदार्थ तयार करण्यासाठी पिण्यास योग्य पाण्याचा वापर करावा. मिठाई विक्रेत्यांनी अन्नपदार्थ स्वच्छ व सुरक्षित ठिकाणी साठवावेत. मिठाई विक्रेत्यांनी त्वचा व संसर्गजन्य रोगापासून मुक्त याबाबत कामगारांची वैद्यकीय तपासणी करावी. मिठाई तयार करताना केवळ फूड ग्रेड खाद्यरंगाचाच 100 ppmच्या मर्यादेतच वापर करावा. दुग्धजन्य पदार्थाची मिठाईचे सेवन त्वरित करण्याबाबत ग्राहकांना अवगत व सूचित करावेत. माशांचा प्रादुर्भाव होऊ नये म्हणून अन्नपदार्थ जाळीदार झाकणाने झाकून ठेवावे. अन्नपदार्थ तयार करण्यात येणारे खाद्यतेल 2-3 वेळाच तळण्यासाठी वापरण्यात यावे. नंतर वापरलेले तेल RUCO अंतर्गत नेमण्यात आलेल्या ॲग्रिगेटर यांना देण्यात यावे. स्पेशल बर्फीचा वापर हा खवा किंवा मावा या अन्नपदार्थांना पर्याय म्हणून करू नये. विक्री बिलावर त्यांच्याकडील FSSAI परवाना क्रमांक नमूद करावा. विक्रेत्यांनी दूध, दुग्धजन्य पदार्थ, खवा, मावा यासारख्या नाशवंत पदार्थाची वाहतूक ही योग्य तापमानास सुरक्षितरित्या करण्यात यावी असे मिठाई विक्रेत्यांसाठी आव्हान आहे. तर त्याच पद्धतीने गणेश मंडळांसाठी गणेश मंडळांनी महाप्रसाद बनवणे तथा वितरणासाठी ऑनलाईन पद्धतीने अन्न परवाना नोंदणी अर्ज करूनच महाप्रसादाचे वितरण करावे. महाप्रसाद स्वच्छ व आरोग्यदायी जागेतच जागेत तयार करावा. खुल्या जागेत रस्त्यावर तयार करू नये. कच्चे अन्नपदार्थाची खरेदी बिले घेऊन जतन करावेत. गणेश मंडळांनी महाप्रसाद तयार करताना ताजे अन्नपदार्थ तयार करून त्याचे वितरण त्वरित करावे. गणेश मंडळांनी महाप्रसाद तयार करत असताना अन्न विषबाधा होईल अशा पदार्थाचा अंतर्भाव करू नये, जसे दूध व दुग्धजन्य पदार्थ.
गणेश मंडळांनी महाप्रसाद तयार करण्यासाठी पिण्यास योग्य असलेले पाण्याचा वापर करावा व ते स्वच्छ व आरोग्यदायी ठिकाणीच साठवून करावेत. अशा पद्धतीचे गणेश मंडळांनी तसेच अन्न व्यावसायिकांनी अन्न सुरक्षा व मानके कायदा 2006 नियम व नियमनामधील तरतुदीचा भंग केल्याचे आढळल्यास त्यांच्याविरुद्ध कठोर कारवाई करण्यात येईल याची नोंद घ्यावी, असे अन्न औषध प्रशासनाचे सहाय्यक आयुक्त नाशिकचे उसी लोहकरे यांनी एका पत्रकाद्वारे केलेले आहे. PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी महाराष्ट्र न्यूज इन्चार्ज हरीश मारू.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.